गोंदिया जिल्ह्यात येत्या पाच दिवसांमध्ये येल्लो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या पाच दिवसांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे जिल्ह्यात साठा हा सुव्यवस्थेत असून जिल्ह्यातील महत्वाच्या इटिया डोह धरणामध्ये शंभर टक्के साठा आहे शिरपूर कालीसरण धरण हे ऐंशी टक्के भरले आहे तर पुजारी टोला धरण एकाहत्तर टक्के भरलेले असून मध्य प्रदेशातील संजय सरोवर हा अडुसष्ट टक्के भरला आहे जिल्ह्यामध्ये धरण साठ्यामध्ये पाणी मुबलक आहे जिल्ह्यात परिस्थिती जुलै महिन्यात वीस एकवीस बावीस ला पूरपरिस्थिती निर्माण झाली होती तशी परिस्थिती मात्र येणाऱ्या पाच दिवसात राहणार नसल्याचे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी सांगितले आहे भारतीय हवामान खात्यानुसार पुढील जे पाच दिवस आहे त्यामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवण्यात येत आहे आ, तसेच आज रोजी जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर जिल्ह्याचे जे प्रमुख चार धारण आहे त्यामध्ये इटियाडो हा शंभर टक्के झालेला आहे तसेच शेरपूर आणि कालीसराड हे ऐंशी टक्के भरलेले आहेत त्याचबरोबर पुजारी टोला एकाहत्तर आणि मध्य प्रदेश येथील संजय सरोवर हे अडुसष्ट टक्के भरलेले आहेत जिल्ह्यातील जे धरण आहे त्याची पाण्याची जी पातळी आहे ती अतिशय व्यवस्थित आणि योग्य पद्धतीनं हाताळली जात आहे त्यामुळे आता जे पुढचे पाच दिवस जे अलर्ट देण्यात आलेला आहे तो अतिशय मध्यम आणि हलका स्वरूपाचा पावसाचा आहे त्यामुळे जिल्ह्यात अशी कुठलीही पूर परिस्थिती आज रोजी नाही या पूर्वी दिनांक वीस जुलै ते तेवीस जुलै या दरम्यान गोंदिया जिल्ह्यात परिस्थितीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती कारण की यामध्ये वेगवेगळ्या तारखेत वीस ते तेवीस दरम्यान प्रत्येक जे तालुका आहेत त्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती